नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षक भरतीच्या एकूण दोन जाहिराती आपण पाहणार आहोत. या जाहिरातींमध्ये शिक्षण सेवकाची एकूण सहा पदं व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची एकूण चार पदे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. दोन्ही जाहिराती सविस्तर पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली जाहिरात प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था आरमोरी या संस्थेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथील आहे. 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक बोध दर्जा प्राप्त असणारी ही संस्था व त्या संस्थेअंतर्गत येणारं हे महाविद्यालय आहे. यामधील अनुक्रमांक 1 पहिलं पद आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक, सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता BA B.Ed, इंग्रजी वाङ्मय TET. पदसंख्या 1, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता ही BA drawing teacher म्हणजेच कला शिक्षकाची ही जागा आहे. पदसंख्या 1, प्रवर्ग हा खुला आहे. अनुक्रमांक 3, शिक्षण सेवक पाचवीकरिता. शैक्षणिक पात्रता ही HSC, D.Ed, त्यासोबतच TET असणे गरजेचे आहे. विषय हे गणित आणि सामान्य ज्ञान हे आहेत. पदसंख्या एकूण 2 आहे. प्रवर्ग हा खुला आहे. अनुक्रमांक 4, कनिष्ठ लिपिक सेवक, याची शैक्षणिक पात्रता ही BA, MSc IT pass, त्यासोबतच टायपिंग इंग्रजी आणि मराठी येणं गरजेचं आहे. पदसंख्या ही 1, प्रवर्ग खुला आहे. अनुक्रमांक 5, पूर्णवेळ ग्रंथपाल, याचं शैक्षणिक पात्रता ही BA बिलीफ आहे. पदसंख्या 1 आहे. प्रवर्ग हा खुला आहे. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील सर्व पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक 28/12/2025 रोज रविवारला दुपारी 12 वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. सचिव, प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. एकूण सहा पदांची ही जाहिरात आहे. त्यापैकी एकूण चार पदे हे शिक्षण सेवकाचे असून बाकीचे दोन पदं कनिष्ठ लिपिक आणि ग्रंथपाल म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आहेत. एकूण सहा पदे आहेत. गरजू आणि या पदांकरिता जे कोणी पात्र असतील, संबंधित तुमच्या जे कोणी व्हिडिओ पाहत असतील व तुमच्या संबंधात येणारे, या पात्रतेत बसणारे सर्व मित्र मैत्रिणींना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. आणि लगेच आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत. चला तर मग ती पाहू. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदे संचलित नरंदे हायस्कूल नरंदे, अनुदानित शाळा आहे ही, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. पाहिजेत येथे रिक्त पदे भरण्याचे आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक शारीरिक शिक्षण म्हणजेच खेळाचा शिक्षक. संख्या म्हणजेच पदसंख्या 1. शैक्षणिक पात्रता ही BA, BPEd किंवा MPEd असेल तरी चालेल. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक संगणक, पदसंख्या ही 1 आहे. या पदाची शैक्षणिक पात्रता BCA किंवा MCA लागणार आहे. अनुक्रमांक 3, कनिष्ठ लिपिक, पदाचं नाव आहे, संख्या 1 आहे. शैक्षणिक पात्रता ही BA किंवा BCom असेल तर चालेल. अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, पदसंख्या ही 1 आहे. शैक्षणिक पात्रता ही HSC किंवा BSc लागणार आहे. ही एकूण चार पदे या संस्थेअंतर्गत आहेत. काही टिपा खाली दिलेल्या आहेत. नंबर 1, शिक्षण सेवक पद हे EWS, SEBC, NTB, NTD व STसाठी राखीव राहील. नंबर 2, शिक्षकेतर कर्मचारी पद हे SC व ओपनसाठी राखीव आहे. नंबर 3, संगणक शिक्षकास इंग्रजी विषयाचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. नंबर 4, लिपिक उमेदवारास संगणक, अकाउंट, बेरीज, ताळेबंद व किर्द खतावणी, इंग्रजी पत्रलेखन ज्ञान आवश्यक असणार आहे. 5 वर्षाच्या अनुभवींना प्राधान्य मिळणार आहे. मुलाखतीस पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह विद्यालयात स्वखर्चाने शनिवार दिनांक 27/12/2025 रोजी 11 ते 4 या वेळेत उपस्थित राहावे. मुख्याध्यापक, चेअरमन. धन्यवाद.
ह्या होत्या मित्रांनो एकूण दोन जाहिराती. नक्कीच अशाच नवनवीन जाहिराती वेळोवेळी दररोजच्या दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या व्हिडिओंना आवडल्यास नक्कीच लाईक करा. काही शंका, काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलसोबत असंच जुडून राहा.